कांद्यावरील निर्यात बंदी उठवा अन्यथा तीव्र आंदोलन करू, maharashtra राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा इशारा. भारत दिघोळे. कांद्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने 7 डिसेंबर रोजी कांद्याची निर्यातबंदी केल्याने सरासरी 3 ते 3,500 आणि जास्तीत जास्त 4,000 रुपयांपर्यंत असलेले कांद्याचे दर हे 1,000 रुपयांच्या जवळपास आल्याने राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे 5 ते 10 हजार कोटींचे नुकसान झाले. देशांतर्गत मागणीच्या तुलनेत सोलापूर, पुणे, नगर आणि नाशिक या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होत असल्याने कांद्याला सरासरी 500 ते 700 रुपये दर मिळत आहे. तर काही बाजार समित्यांमध्ये आवक वाढवण्यासाठी दाखवण्यासाठी 1000 ते 1100 रुपयांचा फसवा दर मिळत आहे. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान थांबवण्यासाठी कांदा बाजारभाव प्रश्नी maharashtra राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना चांगली आक्रमक झाली. तातडीने केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी मागे घ्या, अन्यथा maharashtra राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून राज्यभरात रास्ता रोको किंवा रेल रोको सारखे तीव्र आंदोलन करण्याचा थेट इशारा दिला.
केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी केल्यामुळं कांद्याच्या दरात प्रचंड मोठी घसरण झालेली आहे. 7 डिसेंबरला कांद्यावर निर्यात बंदी केली त्यावेळेस कांद्याचे दर सरासरी 3 ते 3,500 व जास्तीत जास्त 4,000च्या आसपास प्रति क्विंटलला मिळत होते. परंतु कांद्याची निर्यात बंदी केल्यापासून मागच्या 1.5 महिन्यामध्ये शेतकऱ्यांचं कांदा विक्रीतून किमान 5 ते 10 हजार कोटीचं महाराष्ट्रात नुकसान झालेलं आहे. आज कांद्यावरील निर्यात बंदी कायम असल्यामुळं कांद्याचे दर मग सोलापूर असेल, नगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, या संपूर्ण बाजार समित्यांमध्ये राज्यभरात मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होऊन कांद्याला अगदी 500, 600, 700 रुपये हा सरासरीचा दर मिळत आहे. तर दाखवण्यापुरतं काही बाजार समित्यांमध्ये 1000-1100 रुपयाचा दर मिळत आहे, परंतु हा फसवा दर आहे. कांद्याच्या निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे आणि हे निर्यात बंदीमुळे होणारं नुकसान तत्काळ थांबवण्यासाठी केंद्र सरकारने तत्काळ कांद्याची निर्यात बंदी हटवावी, अन्यथा maharashtra राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून संपूर्ण राज्यभरात रेल रोको, रास्ता रोको सारखे आंदोलन केले जातील याची शासनाने नोंद घ्यावी.
Loknayak news.